Good afternoon friends, welcome to the new vlog. Actually friends, सकाळपासून सोनीचा पण थोडाफार चेस्टमध्ये पेन होतं. ती ऑफिसमधून हाफ डे घेऊन आली आणि दुपारपासून माझा पण
हाफ डे पण नाही, हाफ डे कुठे होता तो?
अरे मी गेलीच कुठे, मी सकाळी साडेनऊ वाजता पोचले.
हाफ डे ना. ॲक्च्युली झालं असं की दुपारपासून माझ्या पण इथे थोडं वरच्या साईडला चेस्टमध्ये खूप पेन व्हायला लागलं. पेन म्हणजे असं झालं की आवळून धरलंय जसं की तिथे काहीतरी. इथे वात्सल्यामध्ये किती पंधराशे रुपये बोलली ना तू चार्ज झाला, ई सी जी आणि डॉक्टरची फीस पकडून, गोळ्या पण पकडून.
हम्म, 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 आणि गोळ्या.
काय करायचं जायचं?
चल.
मी पण विचार करतो जायचा, पण असं वाटतं थोड्यासाठी परत चार्ज तेवढे खर्च करणं वगैरे, म्हणून.
असंच मी दुपारी डॉक्टरला बोलली होती, तर डॉक्टर म्हटलं हृदय येते,
<laughs>
ते नाही बंद पडणार दुखायचं.
मग कन्फर्म पण नाही की हार्टच पेन होतं, कारण की तो वरच्या साईडला असं हे जरा हे व्हायला लागलं तर मला वाटतं लेट नाईट जागतो मी, तर त्याच्यामुळे पण कदाचित ॲसिडिटीमुळे
काश ते सोशल मीडियावर
आता म्हणतात एवढा बीपी कसं काय हाय झाला
चेस्टमध्ये त्याच्यामुळे कदाचित मला पेन होत असेल.
बटा
इतका छान आहे ना हा कठपुतली पिक्चर, तू बघायला पाहिजे.
चपट चप.
ए तुला मी हात उचलायला मना केलाय ना,
पण तू भाषा कोणती बोलते बटू?
थांब जरा पूजा.
हे नाही, हसू गेले आणि ते रोण्याचे एक्सप्रेशन आले तोंडावर.
क्लासेसला टाकतो बॉक्सिंगच्या नाही तर कराटेच्या, तिथं जाऊन करायचं हे सगळं. घरात जर कुणावर कुणावर पण असं करताना दिसलं, ओरडा खाशील डॅडाकडून लगेच, समजलं?
माझ्याकडे कॅडबरी आहे, ये चल बाहेर.
सॉरी बोल मला.
सो केवढा मोठा वर्ड सांगितलाय बोलायला.
चुप बस. Bhaavya इकडे, Bhaavya इकडे लवकर, Bhaavya इकडे ये, तसं जायचं नाही, लवकर ये इकडे. ओरडायचं पूजा तसं लगेच केलं की
तिला काही समजणार आहे का आता ओरडून?
तिला हे समजलं पाहिजे की या टायमाला मला ओरडा पडतो तर मी अशी गोष्ट नाही केली पाहिजे.
ती ऐकणाऱ्यातली नाहीये.
तिला समजतं समोरचं भडकतो या टायमाला. तसं मग लहान पोरं मग करतच राहतात. कुठं पब्लिकमध्ये तसं तिने केलं तर कुठं सगळं बसलो असो आपण कुठे नाही, त्यात काय ना त्यातच खूप काय.
करते ती, त्यात काय.
असं आपल्यासोबत केलं तर ठीक आहे आपण ओरडू, पण असं दुसऱ्यांसोबत केलं तर ते विचारात पडतील आता काय करायचं, आम्ही ओरडू पण नाही शकत, दुसऱ्यांचं बाळ आहे. म्हणून आपण दमदाटी करून त्याला ठीक केलेलं ठीक, दुसऱ्यांपर करायची ती बारी नाही आली पाहिजे. ठीक, तसं नाही करायचं. ओके. <laughs> काय बोलते काय माहित, काय बोलायचंय का तुला? काही दुसरं बोलायचंय का तुला?
हे गुड्डी आली, गुड्डी आली.
मम्मा आणि डॅडा बाहेर जाऊन येतील, तो घरी बसा. हा बुज्जी जा, पहिलं तोंड धुवून यायचं सगळं, बघ सगळं बिस्किट लागलंय तोंडाला. जा लवकर हातपाय तोंड धुवून ये जा. कुठे जायचं पूजा, कुठे जायचं?
सोनी ही बताएगी.
सो फ्रेंड्स, आपण जवळच्याच एक पार्क आहे तिथे चाललो आपण, कारण की थोडंसं तिला पण नाही का, सोनीला पण थोडंसं बरं नाही वाटत. ती डॉक्टरकडे जाऊन आल्यापासून घरीच आहे. तर आपण जस्ट थोड्या वेळासाठी जाऊन जरा पार्कमध्ये टाइमपास करू, थोडंसं खेळू बुग्गूसोबत काहीतरी. नाही तर उद्या.
आता पण जा गेलो असतो Harsh. अरे काय करतोय?
अरे सॉरी, नाही पण मला असं वाटतं एक दिवस थांबू उद्यापर्यंत, जर नाहीच मला वाटलं बरं, कारण की आज मी ट्राय करतो लवकर झोपायचं आणि वेळेवर जेवायचं. लवकर झोपलोच उद्यापर्यंत बरं वाटलं तर मग समजून येईल की काय नेमका त्रास आहे. डॉक्टरांनी फ्रेंड्स सोनीला हे पण विचारलं होतं पोटावर झोपते का? येस झोपते ना. मग माझं पण तेच, ते या सगळ्या गोष्टी आज करेक्ट करून बघू.
त्याच्याशिवाय लागतच नाही मला पोटावर, म्हणजे असं उलट झोपल्याशिवाय झोप नाही लागत.
झोप नाही लागत सेम. पोहोचलो होतो आपण आपल्या डेस्टिनेशनच्या इथे, म्हणजेच हे गार्डन. हे मॉलच्या जवळच आहे, मिलेनियम मॉलच्या जवळ. तर इथून याचा स्टार्ट होतोय फ्रेंड्स किड्स प्ले एरिया. भलते भलतेच गेम्स आहेत. आता हे काय, हे वाजवायचंच असेल मला वाटतं मोस्टली, सगळं म्युझिकल टाईपच आहे सगळं काय. ते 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 असं वाजव. जा. शाबाश शाबाश. हे असं वाजवायचं आहे पण हे तेवढं नाही वाजत आहे. शाबाश. चला वरती चढा, वरती चढा, जा वरती.
आता याच्यावरती बस.
ते बघतोय बघ, हे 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 कसलं खेळणं आहे?
हा जा.
चल परत एकदा, व्हेरी गुड, कम ऑन. चल ये त्या दीदीला यायचं, चला या लवकर ये. बुज्जी पूजा ढकल तिला.
पुढे बघ, तिकडे बघ, डॅडाकडे बघ.
<laughs> एकटंच खेळणार आहे? ये इकडे, इकडे लवकर लवकर इकडे. चला आपण ह्याच्यावरती चढूया, या लवकर. कम this side बेटा प्लीज.
हे पकड रे Harsh जरा. अरे इथे पकड. हा
मला स्वतःला समजत नाही असं.
चला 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 उतरा, नंतर खेळूया बेटा आपण. चला चला बाहेर आहे, बाहेर आहे बटूक, बाहेर आहे. आता खेळायचं तुला अजून? तर सीटवरती बसा, ती घाबरणार आहे पूजा. परत पूजा जागच्या पाठी उभी राहा पूजा.
जा.
व्हेरी गुड बटूक, व्हेरी गुड. तसंच बसा.
खाली कर, खाली कर, खाली कर.
हा कर त्याला खाली कर. चप्पल काढ तिची पूजा, मातीमध्ये खेळता आलं पण होऊ दे.
ए नको रे, सगळे ते पाय खराब होतील तिचे.
बुज्जी शूज काढ बेटा, शूज काढ. मातीमध्ये खेळा थोडंसं जा. काढा, इथे येऊन शूज काढा. काढ शूज काढ.
तू काढ तुझे तू.
<laughs>
तिच्याकडे नाही, इथे आल्यावर लय ऑप्शन आहेत हा.
पण बघितलं फ्रेंड, स्टार्टिंगला मी तिला ओरडत होतो असं मम्मावरती हात नको असतो, तर उतरून लगेच ती गेली मामींना शोधायला का त्यांच्याकडे जाऊन बसायला. आता इथे पण चप्पल काढायला सांगितलं तर पूजाने नाही म्हटलं तर सोनीकडे गेली. तर पुण्याला आलो ना की पूजा काय होतं,
ती लय आप- लय म्हणजे लय खूप हट्टी होते ती.
हा ते कारण की तिला माहिती आहे जर आपण नाही ऐकलं तर खूप ऑप्शन आहेत.
आम्ही नाही काय केलं ना, तिला ऑप्शन्स आहे तिकडे, एक नाही तर दुसरा ऑप्शन तर भेटणार भेट.
हा आहेच आहेच, कोण ना कोणतरी ऐकतच तिचा.
त्याला प्रॉपर तिचा गवंडी लुक केल्याशिवाय राहत नाही.
अरे नाही रे, कधी मातीत खेळलीच नाही तर. दाखवा दाखवा तो हात दाखवा. ए
पहिलं खेळ तरी पाणी पियाला, पहिलं खेळ तर.
जा केला, जा केला. एक फ्रेंड आली फ्रेंड बुबू सोबत खेळायला.
बटूक बस खाली, बटूक
बस बेटा खाली बस, खाली बस, दीदी सोबत खेळा.
खाली बस.
दीदी सोबत खेळ, दीदी सोबत खेळ. ती पहिल्यांदाच असं बकेट वगैरे खेळते ना पूजा.
हा.
चला बुबूला एक फ्रेंड भेटली नवीन. तसं सगळं तिने खेळलं पाहिजे पूजा मातीमध्ये, समजतंय?
मग ती नाही, ती पाय टेकवताना थोडं.
आपण कधी तिला माहीतच नाही ना काय खेळायचं ते, आपण कधी आणलंच नाही तिला मातीमध्ये. असं नाही आपण किती गार्डन मध्ये.
तिला ते चालायला अनकम्फर्टेबल होतंय.
हा कारण की आपण
आपल्या जनरेशन मध्ये आणि तिच्या जनरेशन मध्ये भरपूर डिफरन्स आहे.
हा बघ अजून एक अजून एक फ्रेंड जॉईन झाला.
पहिल्याचे गार्डन बघितलं पूर्ण मातीचे असायचे, आता मुलांना खेळण्यासाठी सेक्शन एक मातीचा बनवला.
हा हम्म
हा
चला आता अजून आता फ्रेंड्स जॉईंट होत जातील, खेळायला. बघू खेळ बेटा दीदी सोबत.
बस ना खाली, बस खाली, बस खाली, बस
बस खाली बस, दीदी सोबत बस, खाली खाली बस. दीदी कशी खेळते बघ, बस तू खाली बस.
खाली बस. अरे
बसा बटूक, बसा खाली बसा बेटा. चला
बस बबड्या खाली.
असं तिला नेलं पाहिजे आपण सारखं मातीमध्ये, गार्डनमध्ये किंवा कुठे पण. फ्रेंड्स, आपण जिथे राहतो तिथं आसपास गार्डन तर आहे पण गवतवालं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या तिथं असं माती आहेच नाही ना.
अजिबात नाही.
ए Bhavyala खेळायला सांगितलंय,
भेटू चल,
डायरेक्ट नो बोलते.
आम्ही चाललो, बाय. चल सोनू, चला बाय. चल बाय.
येते ना तू घरी? घरी जायचं बाबा?
बुजू घरी जायचं आता? गार्डन बंद होतं बेटा. चला चला, गार्डन बंद झालं, चला.
हे दे तिला बटू खेळायला. चल आता घरी जाऊया.
हे दीदीला टाटा कर पहिला, पूजा तिला.
टाटा कर तिला, टाटा कर, बाय. हा अरे
बाप रे, लाईट पण बंद. सॉरी, साडेआठ वाजता गार्डन बंद होता.
ए चल Bhaavya.
तर तेच. बुगू चला, बुगू कोण नाही आता, चल.
जी जा.
बेबीचं नाव काय आहे तुमचं? स्तुती. Bhaavya, Bhaavya.
सोनी तू पुढे बस. ए चल मला उतर.
ए चल, सिटी मारते ते, चल. ते नाही निघत आहे, कुठे गेले ते सिटी वाजवत होते दोघे नाही निघत आहे. थांब थांब थांब, मी उतरतो, थांब. हात पकड. चल चल. ए आज काय, चल.
ए चल.
कोण अगोदर बसता बसत नव्हती, आता बंद झालंय तर तिला निघायचं. पूजा तिथं चिखल आहे, पूजा ती चिखलात पाय देईल. काय काय काय? अच्छा, हे पण स्वतःहून सांगितलं ना. कुठे बेटा, कुठे पडलं, कुठे क्लिप कुठे पडला? शोधून आण जा लवकर लवकर जा. कुठे बघ पूजा, चल पूजा, राहू दे.
एवढंच फुर्तीने जाऊन मी तिला सांगतो माझं टी शर्ट शोधून दे कुठे ठेवलंय ते, एवढं नाही करत, बोलते दुसरं घाल. आता
नाही सापडणार सो.
नाही सापडणार तेच. हळू हळू हळूहळू. हा व्हेरी गुड, शाबाश. काय नाही होत, काय नाही होत पडल्यावर.
मग मला क्लिप भेटला का बघ.
नाही भेटला.
अरे मग कशाला शोधायला जायचंय?
बघितला काय होतंय?
कुठं आपलाच आहे का दुसऱ्यांचा आहे?
आपलाच आहे.
हा, चला भेटला भेटला. क्लॅप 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 क्लॅप.
चला चला,
कोणच नाही बरं का गार्डनमध्ये फ्रेंड्स. आपण मूवीला गेलो तरी लास्ट निघतो, कुठं खायला गेलो तरी लास्ट निघतो. आता गार्डनमध्ये आलो इथून पण लास्ट. हा पूजा,
सगळं तुझ्यामुळे.
माझ्यामुळे इथे पण.
आता हे गार्डन पूर्णपणे बंद झालं आणि गार्डनच्या शेवटी आम्ही निघालोय आता.
अरे या गार्डनच्या बाहेर पण आहे रे, इथं लक्षच नाही दिलं हो. एक्सरसाइज करायला हाय काय काय. फ्रेंड सिरियसली बोलू का, म्हणजे मुंबईमध्ये हाय बरं का डेव्हलप, पण पूजा पुणे पुणे पूजाच बोलतोय, पुण्यामध्ये ना असं नेक्स्ट लेवल डेव्हलपमेंट दिसते का. आणि खास करून इकडच्या लोकांनी ते टिकवले, म्हणजे इकडे जी पब्लिक राहते ना ती टिकवते ह्या सगळ्या गोष्टी.
तिकडे जाऊया का आपण? तिकडे जाऊया.
मुंबईमध्ये तसं नाहीये, जवळपासच्या एरियातले कोणी पण येतात आणि मग खेळून बिळून सगळं. काय बघ नको
नाही, पौर्णिमा आहे ना.
पूजा, खरं सांगू इथं सिगरेटचा लय वास येतो, नको येतं.
अरे होते पण इकडे पलीकडे पण बरंच काय काय.
हा because friends इथं प्रॉपर चायची टपरी असल्यामुळे ना खूप सिगरेटचा वास येतो.
ये चल, हात पकड बट्टू.
हा थोडंसं अजूनच घुसमटल्यासारखं होतं.
तुझ्या आतमध्ये जाऊया का? सुनो ना, ये सब में एक एक ये मिलेगा क्या? एक
साधे मोमोज कोण खात रे?
मी खाते, मी मी
मी खाते. मी वाटलं चांगलं काहीतरी क्रंची किंवा काहीतरी तंदूर वगैरे मध्ये घेईल. म्हणजे दोघां दोघांनी पण स्टीम मोमोज घेतले. विचार
त्यांना स्टॉप बोल. नाही नाही, जरा विचारून ये ना हेअरस्टाईल म्हणजे खालून कट करायची. सर्टिफाईड आहे म्हटल्यावर, पण त्यांच्याकडे बघून वाटत नाही.
हा जरा इन्क्वायरी करायला चाललेत फ्रेंड्स आतमध्ये. जेव्हा स्वामी समर्थांचं इथे काहीतरी आहे चिकित्सालय टाईप, तर ते एकदा इन्क्वायरी करून येते बॅक पेन आणि लेगसाठी. तिघं पण करू
आणि ही मग
बॅक पेन.
मग तिला घेऊन बसेल, नाही तर मी पहिला घेऊन बसतो, तुमचं झाल्यावरती नंतर मी बसतो मसाज करा.
ती बसेल ना मांडीवर. नको, तिघं एकत्र.
हे फूट मसाज टाईप होणार आहे आता.
अरे वा, कसं वाटतंय?
गुदगुली होते.
रिलीफ वाटतंय थोडं?
अरे गुदगुली होते ना, थांब जरा.
बघ येते, कसं वाटतंय?
मला गुदगुली होते.
कुठे कुठे?
मुंबईमध्ये राजू
पण असं कधी बघितलं?
मग मी पण फर्स्ट टाइम बघते, मला पण माहित.
हा. तर फ्रेंड्स, ह्याचे ॲक्च्युली प्लॅन्स आहेत बरं का. हे वन टाईम आपण ट्राय करतोय. वन टाईमचे नाईन्टी फायचा आपण घेतलं आहे आयुर्वेदिक तेलवाला. दुसरे पण काय ऑप्शन आहेत आपण शेअर करूच. कोणत्या पॉईंटशी कोणता पेन रिलेटेड आहे ह्याचा पण इथे चार्ट आहे. तर पूजाचा ट्वेंटी फोर नंबर आहे, ओके, पाठीचा कणा, त्याच्यासाठीच पूजा त्याच्यावरती जास्त जोर देते. टेन मिनिटचा सेशन कम्प्लीट.
म्हणजे तेल असंच राहणार आहे?
घरी जाऊन आता घरी जाऊन धुवावं लागणार.
दोन तासांनी पाय धुवायचे. मला टिश्यू दे ना अजून दोन.
तरी आपण तर एक एक टाइम ट्राय केलाय फ्रेंड्स, पण इथे बघा प्लॅन्स आहे त्यांचे, फिफ्टीन डेजचा, वन मंथचा, टू मंथचा. तर फ्रेंड्स इथे होतो आपण स्वामी शरण. तर लगेच काय फरक नाही जाणवते, पण तिथे मसाज झाल्यावरती ना जितकं डार्कर ऑइल निघेल ना तितकं म्हणजे आपल्या अंगामध्ये हीट आणि काय पित्त, पित्त आणि हीट आहे.
काय माहित मला. हो बाय.
आता आतू एकदम बरोबर बोलायला शिकले आता.
मग माझं
खरंच सांगू, माझे पाय इतके रिलीफ झालेत आणि त्यात इतकी गुदगुली. हा सण तुला नव्हती होत बसल्या बसल्या? मी म्हंटल हसू का काय करू आता सगळ्यांच्या पुढे, कारण की मला गुदगुली थोडी पण सहन नाही होत. पण तू कशी बसली रे?
मग तेच तर सांगते.
हे आपण ज्या गार्डन मध्ये थांबलो त्याच्या अपोजिटच्या बिल्डिंगच्या खालीच आहे ग्राउंड फ्लोअरला.
ए स्टॉप, गाडी येते, स्टॉप. तर विकत घेऊया.
या बिल्डिंग मध्ये वीस वर्षांनी येऊ. आता एक इम्पॉर्टंट काय सांगितलं यांनी,
दोन तास पाय धुवायचे नाहीयेत.
घरी जाऊया ना.
हा हे पण
ए बुको, स्टॉप it.
बोलते ना, बोलू दे ना.
नाही ती त्यांना
कुठे गेला होता?
गुडी मेणबत्ती लावून का रे?
काय बोलतात त्याला?
ब्लॅक ब्लॅक खेळत होते की काय? तर मी आरामात इथं बसलोय फ्रेंड्स, थोडासा रेस्ट करायला. तर आता जबरदस्ती काहीतरी भरवायचं चालू आहे. मला पहिलं सांग तरी काय आहे ते.
नाही, तुझ्या आवडती गोष्ट आहे.
वडापाव आहे का?
वडापाव सारखंच आहे. छान.
पण सांग तरी काय आहे.
मी तुला बोलले डोळे बंद कर, टेस्ट घे आणि सांग कसली टेस्ट आहे.
मका.
ट्रेन, ट्रॅक्टर,
तिला फक्त एकच माहिती असेल त्यातून दूध.
टॉर्च, ऍपल पण माहिती आहे मला. हे काय हे? दूध, ल
तोंडी मुत्तुलम.
एरोप्लेन,
खरंच हा पिक्चर बघायचा का?
हा अरे बघायचं आहे हा, कारण की याच्यामध्ये ना हा
एग,
मल्याळम मध्ये असलेला.
तो चेन चेन स्नॅचर असतो, चैन चोरणारा असतो. याच्यामध्ये काहीतरी अशी स्टोरी हे बघायचंच आहे आज.
Bhaavya, कोणासोबत? Bhaavya.
अच्छा, पिक्चर मल्याळम मध्येच आहे फ्रेंड्स, तरी आपण बघू जितका जमेल तितका.
ते कसं बघणार?
अरे पूजा, प्रत्येक टायमाला आवाजच कंपल्सरी नाही आहे. आपण चित्रीकरण बघून पण आपण अंदाजा लावू शकतो काय चालू आहे ते.
आवाजाशिवाय समजणार कसं? अरे
हे चित्रीकरण
प्रयोग तू सगळे झोपल्यावर कर ना. तर तू ते वाचून सबटायटल.
<laughs> नाही, असं खूप सारे मूवीज मी बघितले, तमिळ, मल्याळम भाषा काहीच समजत नाही, पण जे चालू आहे ना त्यांनी पूर्ण पिक्चर समजून येतो.
टीव्हीला पण कनेक्ट करू शकतो.
तर मेजॉरिटी पुढं आपलं नाही चालणार फ्रेंड्स. आपण तो पिक्चर मी रात्री नाही, उद्या सकाळी, रात्री आज लवकर झोपेल, नाही रात्री लवकर झोपेल आज
हम साथ साथ है लावतोय का?
गुड्डी ब्लॉग एंड करतोय तोपर्यंत पाण्याची बॉटल.
आणि पाठीवर झोपेल, पोटावर नाही झोपणार. तर उद्या सकाळी मला जाणवेल की खरंच माझी परत चेस्टमध्ये पेन होत आहे की नाही ते. आणि इथे वर होत आहे फ्रेंड्स, वर चेस्ट खाली आहे, एवढ्या भागात होत आहे ना, म्हणून जरा थोडासा स्ट्रेच which केला ना की बरं पण वाटतंय.
Harsh ओरडेला तेव्हा
काय करते ती बुज्जो? असा होता फ्रेंड्स आजचा काय दिवस. सकाळपासून मी थोडासा आराम केला घरी, जसं सांगितलं त्याच्यामुळे. नंतरला संध्याकाळी आपण गेलो थोडंसं वॉक करायला बाहेर.
तिला घे, तिला घे, तिला चालू नको.
Bhaavyaला आज आपण मातीमध्ये खेळवलंय बऱ्यापैकी. आणि बघू, तुला मजा आली मातीमध्ये खेळून? आली? ओके. आणि त्यानंतर आपण थोडंसं स्ट्रीट फूड एन्जॉय केलं तिकडचं.
तर मातीत काय?
मग आपण गेलो पायाचं ते थेरपीसाठी. कसं वाटलं पूजा?
गुदगुल्याच झाल्या.
सॉरी तुला सेम यार, खूप गुदगुल्या झाला, पण थोडं वाटतंय काहीतरी पायांवर काम केल्यासारखं. ओके, तर इतका वेळ दिलाच फ्रेंड्स आजच्या या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
Have a great day friends.